नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, 17/6/2024 या दिवसचा हवामान अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. मित्रांनो, याकरता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
सोमवार उद्याच्या दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढणार, मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार.
मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता, तर मित्रांनो तुम्ही येथे बघू शकता की बघू शकता सोलापूर या भागामध्ये येथे वादळी वाऱ्यासह पावसाचा शक्यता येथे वर्तवण्यात आलेली आहे.
महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये मात्र पावसाचा जोर कमी होऊन ढगाळ वातावरण फक्त पाहायला मिळेल. तर जाणून सविस्तर अपडेट काय असेल याविषयी, पण त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मित्रांनो, येथे बघू शकता, येथे सोलापूर या भागामध्ये वादळी वाऱ्यासह येथे जोरदार पाऊस पडण्याची शक्यता येथे वर्तवण्यात आलेली आहे.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर या सर्वत्र परिसरामध्ये उद्याच्या दरम्यान वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे.
तर मित्रांनो, त्यानंतर तुम्ही येथे बघू शकता पुणे या भागामध्ये येथे सुद्धा येथे मुसळधार पावसाची शक्यता येथे वर्तवण्यात आली आहे. त्यानंतर बघू शकता पुणे, अहमदनगर, बीड या भागात येथे मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
तसेच संपूर्ण कोकण पट्ट्यात देखील उद्या मोठा मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण, वसई विरार या सर्वत्र भागांमध्ये पावसाचा जोर जास्त राहू शकतो.
मित्रांनो, मित्रांनो पाहू शकता 17 तारखेला रात्री मध्यरात्रीच्या दरम्यान इथे पाऊस वर्तवण्यात आलेला आहे.
उत्तर महाराष्ट्र नाशिक, नंदुरबार, जळगाव, चाळीसगाव, मनमाड सर्वत्र परिसरामध्ये यामध्ये मोठ्या जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे.
त्यानंतर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता खंडवा या भागामध्ये मित्रांनो इथे हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस वर्तवण्यात आलेला आहे.
त्यासोबतच मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता मराठवाडा आणि विदर्भामध्ये काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढेल, तर काही परिसरामध्ये मात्र ढगाळ वातावरण आणि हलक्या सरी झालेल्या पाहायला मिळतील.
त्यानंतर इथे विदर्भ, मराठवाडा या भागामध्ये तुम्ही बघू शकता कोल्हापूर, संभाजीनगर, त्यानंतर इथे बीड, अहमदनगर या भागात येथे ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता येथे दर्शवली जात आहे.
यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिवच्या भागाला उद्या मोठ्या पावसाचा इशारा आहे. तर नांदेड, हिंगोली, परभणी आणि विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, नागपूर या सर्वत्र परिसरामध्ये ढगाळ वातावरणात तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.
तर मित्रांनो, हा पाऊस येथे काही ठिकाणी पडेल आणि काही ठिकाणी पडणार नाही अशा स्वरूपाचा वातावरण मित्रांनो तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे अकोला, अमरावती या भाग.
तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट.
तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्याला दररोज हवामान अपडेट मिळत राहील.
आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.